देणाऱ्याचे हात हजार. मी एक शिक्षिका ह्या शब्दातच सर्व आले. आपली आत्मीयता पाहून जरा मदत केली. नवीन अभ्यासक्रमातील पहिली बॅच 1983ला D.Ed केले. एक चांगले अध्यापक विद्यालय लाभले. मुंबईचे सेवा सदन ग्रँट रोडला होते. त्या प्राध्यापकाच्या संस्कारांनी प्रेरित होऊन सर्व सेवा ठाणे महापालिकेतील शाळेत झाली. त्या विद्यार्थ्याकडून शिकत मी माझी सेवा पूर्ण केली. आज आपण सेवानिवृत्त झालो तरी शिक्षण थांबत नाही ना? मग आपले जीवन व्यवस्थित ठेवण्यासाठी असे जागरूक राहिले पाहिजे. जे प्रेम आपण देतो तेच प्रेम आपणास मिळत असते. मी आता प्रत्यक्ष काही करू शकत नाही, तर तुमचे कौतुक करणे हे कर्तव्य आहे. फक्त एक सांगते, या विद्यार्थ्यांमधील आत्मविश्वास वाढावा, त्यांना जगण्याचा आनंद घेऊ देत. मोठे झाल्यावर आपल्या व्यवसायाबरोबरच आपले विचार प्रामाणिकपणे ठेवायला शिकवा. हा संदेश संजीवनी काळभोर, सेवानिवृत्त शिक्षिका यांचा आहे. यासोबतच त्यांनी या मॅसेजसोबतच, मित्रांनो, तुमच्या हातात दिसणारे ही जी पुस्तकं आहेत, ही सर्व पुस्तकं त्यांच्या मदतीमधून आपल्या सर्वांना मिळाली आहेत. बघा, अतिशय उत्तम असं My First English Marathi Dictionary याच्या एकूण 51 प्रती आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना ह्या प्राप्त झाल्या आहेत. या साधारण या पुस्तकांची किंमत 5000 रुपये आहे आणि ही मदत या ताईंनी आपल्याला केलेली आहे. बघा, अतिशय सोपी आणि साध्या भाषेत ही महाराष्ट्र सरकारने तयार केलेली ही डिक्शनरी आहे. आपल्या सर्वांच्या हाती ही पडलेली आहे. तर मला सुद्धा खूप आनंद होत आहे की सेवानिवृत्त झालेल्या एका शिक्षिकेने त्याचं कर्तव्य लक्षात ठेवून आपल्या शाळेतील सर्व आनंदाच्या झाडांना हे पुस्तकं दिली आहेत. आपण त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करूया. हां, साक्षी.
नमस्कार ताई, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. ताई, तुम्ही आम्हाला हे पुस्तक दिले म्हणून तुमचे खूप खूप आभार. आणि ताई, तुम्ही हे पुस्तक दिले, आम्ही ह्याचा नक्कीच उपयोग करू.
नमस्कार ताई, माझे नाव कल्याणी आणि मी तुमचे खूप आभार मानते की तुम्ही मला My First English Marathi Dictionary ही डिक्शनरी दिली आणि त्यामध्ये आम्हाला खूप खूप काही भेटेल असं मला वाटते. सरांनी आम्हाला आत्ताच माहिती दिली की त्यामध्ये जे जे वाक्य इंग्रजीत दिले आहे तेच ते कसे मराठीत आहे हे सुद्धा दिलेले आहेत आणि त्यामध्ये सोपे सोपे शब्द आहेत. आम्ही जर कोणताही जर पान जर काढू तर तो प्रत्येक पान आम्हाला वाचता येईल अशी सोपी ती डिक्शनरी आहे असं आम्हाला सरांनी सांगितलं आणि तुम्ही आम्हाला ही डिक्शनरी दिली म्हणून तुमचे खूप खूप आभार मानते.
शाळेचे मुख्यमंत्री म्हणून आपण काय म्हणाल?
नमस्कार, माझे नाव कोमल, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचे मुख्यमंत्री म्हणून मी म्हणू इच्छिते की ताई, तुम्ही आम्हाला हे पुस्तकं डिक्शनरी व पुस्तकं पाठवले. आम्हाला खूप आनंद झाला की आम्हाला हे नवीन काहीतरी या पुस्तकामधून शिकायला भेटेल म्हणून. आणि ताई, तुम्ही आम्हाला इतके छान छान पुस्तकं आम्हाला पाठवलेत. आम्हाला सर्वांना इतका आनंद झाला की आम्हाला इतके छान पुस्तकं आलेत, आम्हाला आता इंग्रजी वाचायला येईल असं जास्तीची इंग्रजी वाचायला येईल असं वाटलं. आणि ताई, तुम्ही आम्हाला 5000 रुपये किंमतपेक्षाही जास्त किमतीचे पुस्तकं सर्व पुस्तक मिळून इतके पैशाचे पुस्तक आम्हाला पाठवले. आणि ताई, तुम्ही एक शिक्षक आहात तर आणि आम्हाला इतके पुस्तकं पाठवले म्हणून मी तुमचे खूप खूप कृतज्ञता आहे. आणि म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात व्हावे. ताई, आम्ही जेव्हा मोठे होऊ तेव्हा सुद्धा आम्ही असंच काम करू आणि आम्ही सुद्धा दुसऱ्यांना असंच काहीतरी नवीन काहीतरी त्यांना शिकायला भेटावे असं काहीतरी देऊ. आणि ताई, मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
अगदी कोमलने ज्या पद्धतीनं म्हटलं आहे, बघा, आपल्याला आपल्या या बालवयामध्ये अनेक लोक मदत करत आहेत. आपण सुद्धा हा संस्कार आपण घेतला पाहिजे आणि हा संस्कार आपण जपला पाहिजे. येणाऱ्या काळात जेव्हा तुम्ही या शाळेतून बाहेर पडाल, समाजात जाल, तेव्हा तेव्हा या मदत केलेल्या माणसांची जाणीव लक्षात ठेवायची आणि अशाच पद्धतीने आपल्या भावंडांना भविष्यात किंवा समाजात गरजू माणसांना आपण मदत केली पाहिजे. तर आपण पुनश्च एकदा या ताईंचे आभार मानूया आणि या पुस्तकाचा आपण सर्वांनी मिळून खूप चांगल्या पद्धतीचा वापर कसा करता येईल याविषयी आपण सगळ्यांनी जागृत असलं पाहिजे. शाळेच्या वतीनं आणि मुख्याध्यापकांच्या वतीनं मी सुद्धा या ताईंचे खूप खूप आभार मानतो.